नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी अमावस्येला दीपपूजनासाठी कणकेचे दिवे कसे करावे ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी एक वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी बारीक केलेला गूळ, अर्धी वाटी दूध घेतले आहे, पाव चमचा जायफळ पावडर, दोन चमचे साजूक तूप. पीठ भिजवण्यासाठी मी इथे एक मोठे भांडे घेतले आहे. त्यात आता गूळ पावडर टाकून घेते बारीक. दोन चमचे साजूक तूप टाकते. तूप असं गोठलेलंच घ्यायचं. जायफळ पावडर, हे सर्व छान आता आपण मिक्स करून घेऊ. साजूक तूप मी घरी केलेलंच येते. या तुपाचा व्हिडिओ मी या चॅनलवर टाकला आहे, आपण बघू शकता. मिक्स केलेल्या गुळात मी आता पाव अर्धी वाटी दूध टाकून घेते. छान मिक्स करून घेऊ. दुधाऐवजी आपण पाणी वापरू शकता. आमच्याकडे असे दिवे बनवतो आम्ही, छान नरम आणि मऊ होतात मस्त. आता आपण हाताने मिक्स करून घेऊ. आता आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊ. आता लागेल तसं आपण हे गव्हाचं पीठ वापरणार आहोत. थोडे थोडे गव्हाचे पीठ टाकून आपण पीठ मळून घेऊ छान. दिव्यांसाठी पीठ मळून दिव्यांसाठी पीठ मळून झाले आहे. छान घट्टच भिजवलं आहे मी, पातळ नाही भिजवायचं. पातळ भिजवलं ना दिवे मग बसकट होतात. कणिक छान भिजवून झाली आहे. आता आपण दहा मिनटं झाकून ठेवू. दहा मिनटं झाले आहेत. आता आपण पीठ बघून घेऊ. पीठ छान मुरलं आहे, मस्त मऊ झालं आहे. दिव्यांसाठी पीठ घट्टच भिजवायचं, पातळ भिजवलं ना तर ते दिवे चांगले होत नाही. मी हाताला तूप लावून घेते आणि पीठ मळून घेते जरा. दीपपूजनासाठी आपण पाच, सात, अकरा किंवा एकवीस असे दिवे करू शकतो. तर आज मी सात दिवे करणार आहे. आता सारख्या आकारात आपण छान गोळे करून घेऊ. सात.
जास्त लहानही नाही आणि मोठेही नाही, असे आपण मध्यम आकारात दिवे बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण गोळे बनवून घेऊ. सात गोळे बनवून घेतले आहे. आता आपण दिवा घडून घेऊ. मी थोडं तूप लावून घेते. सुरुवातीला अंगठ्याने मध्यभागी असं दाबून घ्यायचं, खोलगट भाग करून घ्यायचा आपला वाटीसारखा. नंतर दोन्ही अंगठ्याने दाबून दाबून छान आपण पणतीसारखा आकार करून घेऊ आता दिव्याचा. ह्या बारीक कडाच करायच्या आपण. छान बोटांनी आकार देत देत आपण छान सफाईदार असा दिवा बनवून घ्यायचा. दिसायला खूप छान सुबक दिसतात हे दिवे, खायलाही खूप छान चविष्ट लागतात. ह्या दोन बाजू आपण अशा बोटाने दाबून घेऊ, म्हणजे छान पणतीसारखा आकार येईल. अशा प्रकारे आपण ह्या गोळ्यांची दिवे बनवून घेऊ. दिवे बनवून झाले आहेत. आता आपण वाफवण्यासाठी ठेवून देऊ. दिवे वाफवण्यासाठी मी स्टीमरमधली ही जाळी घेतली आहे. त्यावर केळीचे पान तूप लावून ठेवले आहे. त्यावर आता आपण दिवे ठेवून देऊ. थोडे थोडे अंतरानेच दिवे ठेवायचे, म्हणजे एकमेकांना ते चिकटणार नाही. अशा पद्धतीने मी दिवे ठेवून घेतले आहे. आता आपण स्टीमरमध्ये दहा ते बारा मिनटं वाफवून घेऊ. इथे मी गॅसवर भांड्यात पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यात आता दिव्यांची जाळी आपण ठेवून घेऊ. भांड्याला झाकण लावते आहे. आता आपण दहा ते बारा मिनटं छान हे वाफवून घेऊ. दिवे छान वाफवून झाले आहे. आपण आता झाकण काढून बघून घेऊ. छान मस्त झाले आहेत. आता आपण ह्या ताटात दिवे काढून घेऊ. छान वाफवल्या गेल्यामुळे हे दिवे अगदी मस्त राहिले, अगदी छान.
या दिव्यांमध्ये आता आपण तुपाच्या वाती टाकून घेऊ. मी इथे तुपात वाती भिजवून घेतल्या आहेत कापसाच्या. आता आपण दोन दोन वाती प्रत्येक दिव्यात टाकून घेऊ. जोड वातच लावायची अशा दिव्यांमध्ये. आता आपण या दोन दोन वाती प्रत्येक दिव्यात टाकून घेऊ. अशी दोन वातींची टोकं या टोकात काढायची, अशी छान पेटतात मग त्या. अशा प्रकारे आपण सर्व दिव्यांमध्ये ह्या वाती टाकून घेऊ. अशा प्रकारे मी दिव्यांमध्ये तुपाच्या वाती टाकून घेतल्या आहेत. साध्या सोप्या पद्धतीने दीपपूजनासाठी कणकेचे दिवे तयार झाले आहेत. खायलाही चविष्ट लागतात. तर मग आपण पण या पद्धतीने दिवे घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.